मूर्ती लहान जरी असली तरी कीर्ती फार मोठी. शिवाजी जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Good morning guys.
Good morning guys.
मग काय हो, डेलीचा तेच रुटीन. गोष्टी गप्पा करता करता इथे ब्रेड खाणे. नंतर इथं बाहेर आली तर खूप सुंदर असा वातावरण झालेला होता. बघा तुम्ही, छान वाटलं का तुम्हाला? मग इथे पूर्ण काम उरकून
गाईस, आम्ही चाललो आमच्या गावच्या तलावकडे. तर तुम्ही बघू शकता आमच्या गाव गावाचा तलाव.
तर सी you soon guys.
मग आला ना माझ्या पण अंगात सनम तेरी कसम पार्ट टू. मग घेतला ना असा छान स्लोमो व्हिडिओ बनवून, जस्ट टाइमपास. मग इथं भटकत भटकत आली मिठी.
हाय गाइस, मैं आ गई हूँ फिर से.
काय नाही हो, नुसता वेडेपणा चालू असते आमचा.
हाय.
ये किसने बनाया भाई?
मैंने.
और इसने क्या किया?
हाय, मैंने सजावट करने लगी.
तर कमेंटमध्ये सांगा गाईज, कसा वाटला हा घर तुम्हाला. हे छोट्या छोट्या मुलांनी बनवले. लहानपण किती छान असतं ना, असं वाटतं की लहानपण पहिलेपासूनच हरवून जावं.